या. नाही, बसा बसा, अरे प्लीज बसा. 19 तारखेला जनता दरबारमध्ये हे आले होते. यांच्या मुलीचं ऑपरेशन होतं लोकमान्य टिळक म्हणजे सायनच्या रुग्णालयात त्यांच्या मुलीचं ऑपरेशन होतं. ऑपरेशनची त्याची जी किती सांगितलं होतं खर्च?
2.75 लाख.
2.75 लाख रुपये यांना खर्च सांगितला होता. आणि Shivsena भवनमध्ये असेच दुपारी अचानकमध्ये आले होते आणि माझ्या मुलीचं ऑपरेशन आहे. कसलं ऑपरेशन होतं ते?
हृदयाचं.
हृदयाचं ऑपरेशन होतं आणि यांच्याकडे पैसे नव्हते. पण ऑपरेशनची तारीख ठरली होती आणि यांनी सांगितलं की जेमतेम माझ्याकडे काही पैसे जमले आहेत आणि काही ट्रस्टच्या माध्यमातून थोडे बहुत जमा करून किती पैसे जमा झाले होते ते 90,000 जमा झाले होते आणि उरलेले 2.5 ते 2.75 लाख रुपये त्यांना जमा करायचे होते.
90,000.
मग अशा वेळी त्यांचं मी नेहमीच उदाहरण देतो, मिलिंदजी आम्ही गिरगावकर टीमचे मेंबर आणि ज्यांना आम्ही आरोग्य विभागाला स्वतःला त्यांनी सेवा करण्यासाठी ज्यांनी वाहून घेतलंय असे मिलिंदजी आणि शिल्पा संपूर्ण गिरगावकर टीम त्यावेळी इथे माझ्याबरोबर जनता दरबारमध्ये असतात. आता 2.5 लाख जमा कसे करायचे हा एक प्रश्न होता आणि मिलिंदजींना मी सांगितलं की ह्या 2.5 लाखाची व्यवस्था झाली पाहिजे आणि यांच्या मुलीचा जो खर्च आहे 3.5 लाख रुपये, त्यांच्या मुलीचं ऑपरेशन Sion हॉस्पिटलमध्ये झालं पाहिजे. आणि एका दिवसामध्ये ते 2.5 लाख जमले. ते कसे जमले, काय जमले, हा एक ती जादूची छडी फिरवली आणि 3.5 लाख यांचे Sion हॉस्पिटलला आम्ही जमा केले आणि यांच्या मुलीचं ऑपरेशन व्यवस्थित झालं. त्याबद्दल आता झालं ऑपरेशन, मुलगी कशी आहे तुमची?
हो सर, झालं. ठीक आहे एकदम. आम्ही फॉलोअपला आणलं होतं.
ठीक आहे, फॉलोअपला आणलं होतं. हृदयाला काय झालं होतं तिला?
जे वॉल आणि जे नस असते ना, रक्त पास नाही व्हायचं, त्याच्यासाठी छातीला दम लागायचं.
हा हा
ते डॉक्टरांनी बलून आणि स्टेंटिंग केलं, आता ते व्यवस्थित पासिंग.
तर ज्यांनी ज्यांनी अदृश्य म्हणून ज्यांनी ज्यांनी मदत केली, मग मिलिंदजींनी ज्या ज्यांना कोणाला फोन केले, ज्या ज्या माध्यमातून ते पैसे जे जमा करायचे होते ते पैसे जमा केले आणि 3.5 लाख जमा करून त्यांच्या मुलीचं ऑपरेशन झालं आणि त्यांची आता मुलगी व्यवस्थित आहे. म्हणून तुम्ही इथे ते आलेले सांगायला आहे की आमचं काम झालं. तर ते हे जे फुल जे आहे ते माझ्याकडनं तुम्ही मिलिंदजींना द्या. या इकडे. ही मोठी कामं असतात, आपल्याला असं वाटतं की ते असे आले माझ्याकडे. शिल्पाजी तुम्ही या, विघ्नेशजी वेर आर you, तुम्ही या. तुमच्या सगळ्यांचं ते ग्रुप मधला टीम वर्क आहे. तुम्ही इथे या, तुम्ही या, या सगळ्यांना एकत्र तुम्ही इथे या. मी फक्त सांगितलं आणि काम तुम्ही केलं. सो त्यांना एकत्र म्हणून तुम्ही द्या.
साहेब, एक बोलायचं होतं. खरंच जर मी इथपर्यंत आलो नसतो तर मला कुठला मार्गच मिळाला नसता. त्याबद्दल तुमचे
बघा कसं आहे, आता Shivsena भवनमध्ये ना सगळे अदृश्य आत्मे इथे खूप असतात, जे अशी सेवाभावी कामं करत असतात. तुम्ही आता सगळीकडे भटकून झाला होता, फिरून झाला होता, बरोबर की नाही?
फिरलो. हो.
मुलीचं मी समजू शकतो, एक बाप म्हणून तुमच्याकडे पैसे नसताना मुलीचं ऑपरेशन करायचं कसं, ही छोटी गोष्ट नाहीये. पण इथे तुम्ही आलात आणि दुसऱ्या 2 दिवसामध्ये तुमचे ते पैसे व्हेरी नेक्स्ट डे झाले, व्हेरी नेक्स्ट डे पैसे जमले.
2 दिवसात जमले.
म्हणजे तुम्हाला असं वाटलंच नसतं ना की बाबा चल इथे आपण सेना भवनला आलोय, आपलं काम होईल नाही होईल मला माहिती नाही.
नाही, विश्वास होता सर तुमच्यावर.
विश्वास जो माझ्यावर तुम्ही ठेवला तो विश्वास मी मिलिंदजीवर दाखवला आणि त्यांना सांगितलं हे पैसे आपल्याला जमवायचे आणि त्यांनी क्षणाचा विलंब न करता तुमचे पैसे तिथे डायरेक्ट पोहोचले आणि ऑपरेशन झालं. त्यामुळे Sion हॉस्पिटलचेही आभार आणि आम्ही गिरगावकर टीम आणि इथे माझ्याबरोबर टीम मध्ये इजाज असेल, विलास असेल, प्रथमेश असेल, शराफत भाई असतील, अशी सगळे आमची टीम आहे आणि बऱ्याच जणांच्या दुवा, अदृश्य दुवा असतात, त्याच्यामुळे ते काम झालं. कारण मला पण प्रत्येकाची मदत करण्याची इच्छा असते, जे माझ्या हातामध्ये ते मी करतो. आणि हे Shivsena भवनमधनं आदरणीय Shivsena पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आशीर्वादामुळे हे सर्व शक्य होतं. त्याच्यामुळे धन्यवाद, thank you. या.
मुलगी.